चला
या इथे, सावली
चालू इथं. आता आपल्याला आपण गाईड पूर्ण माहिती देणार आहे. पूर्ण रायगड विकास प्राधिकरण इथे आपण आलेलो आहे आणि हा तलाव आहे. आता याची माहिती सांगतील, त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया.
या ताई, समोर या.
तू इकडे ये ना असा, तू इकडे असा आहे. हां या स समोर सगळे जवळच आहे, जवळ सगळे. हां मग असं ना, उभी राहा ना, ऐक सगळे या ना.
या ना इथे. हो या.
ये सेल्फी.
सर.
हे फोटो काढते ते आई.
अच्छा, सगळे यायचं आहे.
हां
बघ ते सांगतात ते ऐकायचं.
ए आपल्याकडे कॅमेरा आहे इकडे. चलो.
बोला chhatrapati shivaji maharaj की हर हर
जय महादेव.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र अशा रायगड भूमीत सर्वात आधी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी माझं करतो तो माझं नाव आहे तानाजी महादेव अवकीरकर. याच्या आधी तुम्ही raigad killa पाहिला असेल अथवा नसेल सुद्धा, पण आज तुम्ही हा raigad killa प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये पाहणार आहात. हा रायगड जर पूर्णपणे पाहायचं म्हटलं तर दोन दिवस पुरत नाहीत, कारण पूर्ण रायगड हा बाराशे एकराचा आहे. पण जो अतिमहत्वाचा बालेकिल्ला आहे, हे जे गडावरचे मेन मेन स्पॉट्स आहेत आपण एक दीड तासामध्ये पाहू शकतो. या रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे आणि पायथ्यापासूनची उंची ही तेराशे पन्नास फूट आहे. आता महाराजांनी raigad killa हा पंधरा मे सोळाशे छप्पन्न मध्ये जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडनं जिंकून घेतला. हे जावळीचे मोरे मुळात आदिलशहाचे सरदार होते. ते आदिलशहाची चाकरी करत होते आणि त्यांच्या ताब्यामध्ये त्या काळात हे संपूर्णतः जावळीचं खोरं होतं. आता जावळीचं खोरं कुठून? तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला का?
हां,
रायगडाच्या दक्षिणेला महाबळेश्वरच्या वरती प्रतापगड आहे.
हम्म, बरोबर.
तर त्या प्रतापगडाच्या पायथ्यालाच एक जावळी म्हणून गाव आहे. सर, त्या जावळीपासून उत्तरेला असलेल्या कोकण दिव्यापर्यंत जो काही भूभाग लागतो या भूभागाला म्हटलं गेलेलं आहे जावळीचं खोरं. आणि हे जावळीचं खोरं त्या काळामध्ये एवढं घनदाट जंगल होतं की असं म्हटलं गेलंय की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली एक ऊस सापडू शकते, पण या जावळीच्या खोऱ्यामध्ये सोडलेला बलाढ्य देहाचा महाकाय देहाचा हत्ती सुद्धा सापडणार नाही, एवढं घनदाट जंगल.
आणि जंगल होतं जावळीच्या मोऱ्यांकडे आणि मोरे हा आदिलशहाचा सरदार होता. आता महाराजांना जावळीचं खोरं स्वराज्यामध्ये आणायचं होतं. मग राजाने काय केलं, सर्वात आधी त्याचा जावळीच्या मोऱ्यांना एक प्रेमाने पत्र पाठवलं की जावळीचे चंद्रराव मोरे, तुम्ही आमचे आहात, आमच्या स्वराज्यामध्ये सामील व्हा, आपण दोघे मिळू आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करू. पण जावळीचा मोरे उर्मट होता, उद्धट होता, गर्विष्ठ होता, घमंडी होता. तर महाराजांनाच उलट पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये काय लिहिलंय की तुम्ही कसले राजे, तुम्ही केव्हा राजे झालात, स्वतःला राजे समजणारे तुम्ही आहात तरी कोण? या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. तुम्ही याल जावळी पण जाल गोवळी. अहो तुम्हाला उद्या यायचं असेल तुम्ही आजच या, तुमच्यासाठी आम्ही दारुगोळा तोफखाना हा सज्ज करून ठेवला आहे, असं त्यांनी पत्रात लिहून महाराजांशी युद्धाचं चॅलेंज केलं. आता मात्र क्रोधित होऊन राजांनी आपले निवडक एकशे पंचेचाळीस सरदार निवडले आणि जावळी प्रांतावर आक्रमणासाठी पाठवले. या एकशे पंचेचाळीस सरदारांनी जावळी प्रांताला तीन महिने वेढा दिला आणि या वेढ्यामध्ये चंद्रराव मोरेचा भाऊ हनुमंतराव मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला. त्याचा वध झाला. चंद्रराव मोरे घाबरला, त्याला वाटलं की आता भावाला मारलंय, तिथे आपला देखील वध केला जाईल. त्यामुळे तो पंधरा मे सोळाशे छप्पनला महाराजांना शरणाला आणि पंधरा मे सोळाशे छप्पनला हा रायगड रायरीचा डोंगर अर्थात संपूर्ण जावळीचं खोरं जे आहे हे महाराजांच्या ताब्यात आलं. महाराजांनी जावळी जिंकली, महाराजांनी रायरी जिंकली, महाराजांनी रायगड जिंकला. ज्यावेळी राजाने रायगड जिंकला त्यावेळी याला रायरीचा डोंगर या नावाने ओळखलं जायचं आणि रायरीचा डोंगर जावळीच्या खोऱ्यात होता. आणि जिंकल्यानंतर राजे हा रायरीचा डोंगर पाहण्यासाठी गडाच्या पायथ्याला आले. महाराजांनी चहूबाजूनी फिरून हा रायरीचा बेलाग बुलंद डोंगर पाहिला आणि डोंगराकडे पाहिल्यानंतर राजांच्या तोंडून या रायरीबद्दल काही उद्गार बाहेर पडतात ते असे की या गड बहुत चखोट, चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्य काही कड्याला गवत उगवत नाही, कोंडा तासले एकच आहे, दौलताबाद पृथ्वीवरती चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका, पण हा रायगड त्या दौलताबादच्या दशगुणी उंच. ऐसे देखुनी महाराज संतृप्त झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड खरा. तख्त म्हणजे राजधानी. ही आपल्या महाराजांची दुसरी राजधानी. महाराजांची पहिली राजधानी पुण्यामध्ये राजगड आणि दुसरी राजधानी म्हणजे रायगड. आता राजाने तो राजगड सोडून या रायगडाला राजधानीचा दर्जा का दिला? याचं कारण raigad killa पूर्णपणे बाराशे एकराचा किल्ला आहे. रायगडास चहूबाजूंनी सह्याद्रीच्या रांगांनी डोंगरांनी वेढलेला आहे. पण या रायगडाचं वैशिष्ट्य, यातली कोणती सह्याद्रीची रांग किंवा यातला कोणताही डोंगर आपल्या रायगडास जॉईन किंवा कनेक्टेड नाहीये. बाराशे एकराचा अखंड एकच खडक. जसं एखाद्या सरोवरामध्ये कमळाचं फूल हे स्वतंत्रपणे उगम पावतं, त्याचप्रमाणे बाराशे एकर खडकामध्ये व्यापलेला अखंड रायगड तुम्हाला पाहायला मिळेल.
तुम्ही पायी आलात, ही रायगडाची समोरील बाजू, रायगडाची मागील बाजू. जी लोक चार मिनिटामध्ये रोपवे प्रकल्पाने गडावरती प्रवेश करतात ती रायगडाची मागील बाजू आहे. पण खरं सांगायचं झालं तर रायगड पाहावा तर पायी यावं, कारण जोपर्यंत या डोक्याचा घाम पायापर्यंत जात नाही तोपर्यंत या रायगडाचं महत्त्व कळत नाही. कारण raigad killa पूर्णपणे बाराशे एकराचा किल्ला आहे, रायगड राजधानीचा किल्ला आहे. त्यामुळे पायी आल्यानंतर कळतं की रायगड काय चीज. आता तुम्ही पायी आलात येताना सर्वात आधी तुम्हाला किल्ल्याचा प्रमुख दरवाजा महादरवाजा पाहिला, तुम्ही सर्वांनी पाहिला ना तो. आता मी तिथं नाहीये, पण तो दरवाजा तुम्ही आता इथं नजरेसमोर आणा. त्या दरवाजाचा आकार तुम्ही सर्वांनी पाहिला असेल, कसा आहे? नागमोडी वळणाचा दरवाजा आहे, गोमुखी द्वार आहे सर. आता गोमुखी द्वार का म्हणजे नॉर्मल दरवाजा कसा असतो, समोरून आपण आलो खालून आलो की डायरेक्ट बाहेर पडता येतं. पण विचार करा, तो दरवाजा डायरेक्ट बाहेर पडण्यासारखा असता, समोर डायरेक्ट दरवाजा असता, शत्रू खालून आला अटॅक करण्यासाठी तो तो रिकामा येतो का हो? त्याच्यासोबत तोफा वगैरे असतात. खालून दरवाजा तोडण्यासाठी अनेक कृत्य करायचे, दरवाजा सहजा तुटत नव्हते. आता जर दरवाजा समोरच असता, खालून तोफ मारली की दरवाजा तुटला. आणि होऊ नये शत्रूला हुलकावणी दाखवण्यासाठी त्या दरवाजाचा आकार तसा गोमुखी द्वार तुम्हाला त्या आकाराचा पाहायला मिळतो. बघा, वेडा वाकडा आकाराचा दरवाजा आहे. त्या दरवाजा तुम्ही पाहिलं, वळलं घेतल्यानंतर पुन्हा लाकडी दरवाजा लागला. त्या दरवाजा जर पाहिलं तर मोठा दरवाजा आहे आणि त्या दरवाजाला वरती लोखंडी खिळे लावली.
हां, बरोबर.
त्या लोखंडी खिळे कशासाठी? तर पूर्वीच्या काळात काय व्हायचं, शत्रू दरवाजा तोडण्यासाठी काय करायचा, त्या दरवाजांवरती हत्तीला धडक मारली जायची. आता विचार करा, हत्तीच्या उंचीवरती लोखंडी खिळे लावले. हत्तीने जर त्या दरवाजावरती धडक मारली तर तो हत्ती घाळ होईल की दरवाजा तुटेल? हत्ती घाळ होईल. या हेतूने हत्तीच्या उंचीवरती ती लोखंडी खिळे लावली. दुसरं काय करायचे, त्या दरवाजावरती लाकडी लांब ओंडका घेऊन धावत होते, दरवाजात धडक मारली जायची. आता विचार करा, त्या ठिकाणी त्या धडक मारण्यासाठी तेवढी जागा लागते, स्पेस लागतो धावत जाण्यासाठी, रनअप करण्यासाठी. पण त्या ठिकाणी तेवढी जागा आहे का?
नागमोडी असल्यामुळे.
नाही, जागा पण थोडी आहे. या हेतूने त्या दरवाजाचा आकार मला तशा स्वरूपाचा दिलेला पाहायला मिळतो. आता त्या ठिकाणी मेन मोठा दरवाजा आहे, पण त्या मेन मोठ्या दरवाजाला पुन्हा खाली एक छोटा दरवाजा आहे. पाहिला का तुम्ही? त्या छोट्या दरवाजाला दिंडी दरवाजा म्हटलं गेलं.
हम्म, हम्म.
आता मोठा दरवाजा उघडत असताना तो छोटा दरवाजा कशासाठी? तर तो दिंडी दरवाजा होता. मोठा दरवाजा कधी खोलायचे? ज्यावेळी राजांचे पालख्या यायच्या, घोडे यायचे, राजे यायचे, त्यावेळी तो मोठा दरवाजा खोलला जायचा. पण आम जनतेसाठी त्या काळामध्ये तो छोटा दरवाजा होता, त्याला दिंडी दरवाजा म्हणतात. आता आम जनतेसाठी छोटा दरवाजा का का व्हायचं?
त्यांचे प्रश्न काय असतील थोडा.
हा छोटा दरवाजा का? तर काय व्हायचं, आम जनता गडावरती म्हणजे शत्रू एखादा अटॅक करण्यासाठी आला तर तो सर्वात आधी प्लॅनिंग पूर्वी काय करायचा, आपल्यातल्या म्हणजे आता इथं स्थानिक जे इथले मावळे आहेत त्यातल्या एक दोन जणांना फितूर करायचा.
हम्म.
आपल्याकडे म्हणजे इथली माहिती आहे, फितूर एक दोन व्हायचे त्या काळात सुद्धा. आता फितूर सैनिक सगळ्यात समोर असेल आणि आपण जर त्याच्यासाठी मोठा दरवाजा खोलला तर पाठी असणारा शत्रूचा लोंढा एक एकदमपणे आतमध्ये घुसू शकतो.
आतमध्ये
आणि त्या शत्रूचा लोंढा एकदम जर दरवाजामध्ये आला, दरवाजा खोलला तर त्यांना आटपणं शक्य आहे का? पुन्हा दरवाजा बंद करणं शक्य आहे का?
नाही.
पण त्या दिंडी दरवाजाने बघा, ॲट अ टाइम एकच माणूस जाणार. एक माणूस जात असताना आपल्या त्याच्या एका माणसाला तर रोखता येऊ शकतं. या हेतूने त्या छोटा दरवाजा बनवला, दिंडी दरवाजा असं म्हटलं गेलं बघा. आता तुम्ही जो दरवाजा पाहिलात त्या दरवाजाला खालून जर उभं राहिलं तर वरती अशी पूर्ण अशी गोल भिंत आहे. त्या भिंतीला जर पाहिलं तर वरच्या साईडून वरती लोखंड म्हणजे होल आहेत, छिद्र आहेत त्या भिंतीला.
हां, बरोबर.
त्या छिद्र कशासाठी, तर शत्रूचा घोळका तिथपर्यंत पोहोचला की त्या होलमधून खाली तेल सोडलं जायचं आणि त्या तेलामध्ये वरून एक तेवती माशा त्या तेलामध्ये टाकायची. आता तेलामध्ये पूर्ण भडका व्हायचा. आता भडका झाल्यानंतर शत्रू त्या ठिकाणी थांबणार आहे का? शत्रू सळो म्हणजे पळून जाईल. या हेतूने त्याला वरून ते ते होल पाहायला लावलेले, त्यासाठी त्या दरवाजाचा आकार तुम्हाला तशा स्वरूपाचा पाहायला मिळतो बघा.
बरोबर.
आणि त्या दरवाजाला जर पाहिलं समोरच्या साईडला दोन बुरुज आहेत, बरोबर की नाही?
हम्म, हम्म.
समोरच दोन बुरुज आहेत, त्या बुरुजांची नावं आहेत, एक जय बुरुज, एक विजय बुरुज. जय विजय बुरुज. आता तुम्ही भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक किल्ले पाहिले असतील, पण साधारणतः आपण जे मराठ्यांनी किल्ले बांधले, मुघलांनी जे किल्ले बांधले, त्या किल्ल्यांचे बुरुज हे तुम्हाला गोल आकाराचे पाहायला मिळतात. पण पोर्तुगीजांनी जे किल्ले बांधले त्यांचे बुरुज हे चौकोनी असतात. आता बुरुज हा कशासाठी असतो, तर शत्रू सैन्य ते ओलांडून त्याच्यावरती जाऊ नये किंवा ते भिंत ओलांडून पलीकडे जाऊ नये यासाठी बुरुज असतो. मग ती सरळ भिंत जरी बांधली किंवा चौकोनी बांधली किंवा गोल बांधली, त्याच्यातून जाता येणार आहे का? मग बुरुज हा गोलाकार का असावा? याचं कारण शत्रू सैन्य गडात अटक करण्यासाठी त्यासोबत तोफा असतात. आता विचार करा, तोफगोळा गोल असतो आणि तो बुरुज गोल बांधलाय, त्या तोफगोळ्याचा बाळा मारा त्या बुरुजावरती केला तर तो तोफगोळा गोल असल्यामुळे त्या बुरुजावरती कुठल्या तरी साईडला स्प्लिट होईल, पूर्ण प्रेशर एका जागेवरती पडणार नाही. या हेतूने त्या बुरुजांचे आकार हे गोलाकार आकाराचे पाहायला मिळतात. अशा प्रकारे तो बुरुज तुम्हाला पाहायला पाहायला मिळतो. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रात बांधलेले किल्ले किंवा मुघलांनी जे बांधलेले किल्ले आहेत त्या बुरुजां त्या किल्ल्यांचे बुरुज हे तुम्हाला गोल आकाराचे पाहायला मिळतात. तो किल्ल्याचा प्रमुख दरवाजा महादरवाजा आहे. आणि शिवकाळामध्ये गडावरती येण्यासाठी किंवा खाली जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग नव्हता, एकच मार्ग, एकच पर्याय, तो किल्ल्याचा प्रमुख दरवाजा महादरवाजा होता. आणि आता खाली आपण जो मोठा तलाव पाहतोय, या तलावाला म्हटलं गेलं हत्ती तलाव. शिवकाळाचे जे हत्ती होते, घोडे होते, पाणी पिण्यासाठी या तलावाचा वापर केला जातो. पाणी पाजलं जायचं. हा हत्ती तलाव आहे. आणि अशी तुम्हाला टोटल गडावरती अकरा तलाव पाहायला मिळतात, त्यातलाच एक हत्ती तलाव. हा हत्ती तलाव आहे. आता हा तलाव
हत्ती तलाव म्हणजे हत्ती उतरायचे कुठून इथून?
नाही, त्या साईडला रस्ता असा आहे, जागे जाणकाच्या मध्ये बांधलं गेलं तेव्हा त्या कोपऱ्यातून. पण ह्याला हत्ती तलाव असण्याचं कारण हे नाही की हत्ती पाणी पाहिजे, याला हत्ती तलाव नाव देण्याचं कारण आहे की हत्तीसारखा मोठा आहे, तुडुंब आहे, म्हणून त्याला नाव हत्ती तलाव असं दिलं देण्यात आलं बघा. हा हत्ती तलाव आहे बघा. आणि अशी गडावरती अकरा आहेत. आता हा तलाव गेल्या वर्षीपर्यंत लिकेज होता, पण रायगड विकास प्राधिकरणामार्फत याचं लिकेजिंग काढून झाल्यानंतर काढल्यामुळे आज तुम्हाला याच्यामध्ये थोडंफार पाणी पाहायला मिळतं, पण लिकेज एकदम पूर्णपणे निघालेलं नाहीये, थोडंफार लिकेज आहे, त्यामुळे अजून अजून यातून पाणी जाते बघा. हा त्या काळातला हत्ती तलाव आहे. आणि गडावरती टोटल त्या काळामध्ये अकरा तलाव होते. आता तुम्ही येत्या वेळेस समोर त्या ठिकाणी लोखंडी पोल पाहिला का तुम्ही? तो लोखंडी पोल प्रत्येकाने पाहिला असेल, त्या ठिकाणी नसेल पाहिला तर मी समोरून तुम्हाला दाखवतो, दिसतोय तिथून तो लोखंडी पोल.
हां हां हां.
म्हणजे असं काय जाणकाराची मत आहेत की त्या काळामध्ये त्या ठिकाणी छत्रपती संभाजीरायांची व्यायामशाळा असावी आणि त्या व्यायामशाळेचा तो मल्लखांब असावा. मल्लखांब जर पाहायला गेलं तर तो लाकडाचा असतो आणि त्याला वरती लोखंडी कडी नसते. त्यामुळे काही जाणकार हेही म्हणतात की तो मल्लखांब नसून ती हत्तींना बांधण्याची जागा असावी, असे त्या खांबावर सुद्धा मतभेद आहे. आता इथून पुढे आपण बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. बोला chhatrapati shivaji maharaj की हर हर धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj की जय.
जय महादेव. जय. Very good.